शिवराय, मी pandurang kadam. आज आपण आहोत shree Anand hospital या ठिकाणी आणि आपल्या सर्वांना माहिती आहे उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा सुरू झाल्यानंतर वेगवेगळ्या आजारांना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यासाठी आपल्यासोबत आज बातचीत करण्यासाठी आहेत डॉक्टर सोमेश्वर गजमल सर. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या चॅनलमध्ये या ठिकाणी तुमचं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
तर प्रेक्षकांना आपण उन्हाळ्यामध्ये आपण काय काय काळजी घेतली पाहिजे आरोग्याची, त्या संदर्भात थोडंसं आपण मार्गदर्शन करावं, त्यासाठी खास करून आज तुम्हाला तुमच्यासोबत बातचीत करण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. तर सर्वप्रथम आपण आपल्या सर्व म्हणजे प्रेक्षकांना आपली ओळख करून द्यावी आपल्याला विनंती.
अ, नमस्कार. मी डॉक्टर सोमेश्वर गजमल. अ, मी सेलूमध्ये shree Anand हॉस्पिटलच्या माध्यमातून अ, गेल्या अडीच वर्षापासून सेलू शहरामध्ये वैद्यकीय सेवा करत आहे आणि आज अ, सरांनी आज सरांनी माझा इंटरव्ह्यू घेण्यासाठी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी सरांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अ, खरं म्हणजे मित्रांनो, आपण बघतच आहोत, गेल्या एक ते दीड महिन्यापासून अ, उन्हाळा जास्त वाढत आहे, ऊन जास्त वाढत आहे आणि त्यामध्ये प्रामुख्यानं तापमान वाढलं की गरम वारे वाहू लागतात आणि अशा या गरम वाऱ्यामध्ये आपण जर घराच्या बाहेर पडलो तर घराच्या बाहेर पडल्यानंतर जास्त ऊन लागल्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि ज्यावेळेस आपण बाहेर पडतो त्यावेळेस आपल्याला उन्हामुळे घाम येतो आणि अ, वाढलेल्या घामामुळे आपल्या शरीरामधील इलेक्ट्रोलाइट्सचं प्रमाण हे अत्यंत कमी होतं आणि यालाच आपण प्रामुख्यानं उष्माघात म्हणतो आणि या उष्माघातामध्ये अ, प्रामुख्यानं आपल्या शरीरामधील थर्मोरेग्युलेशनचं कार्य बिघडतं, यालाच आपण उष्माघात असं म्हणतो.
ओके. बरं, तुमचं असं म्हणणं आहे की उन्हाळ्यामध्ये आपल्याला सगळ्यात मोठा होणारा त्रास म्हणजे उष्माघात असतो.
बरोबर.
तर तुम्ही पाहिलं असेल मागच्या पाच सहा दिवसापासून तापमानामध्ये वाढ होताना दिसते आपल्याला.
बरोबर.
तर मग अशा परिस्थितीमध्ये आपण खास करून विशेष अशी काय काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून उष्माघातासारख्या आजारांना आपल्याला या ठिकाणी सामोरं जावं लागणार नाही?
अ, खरं म्हणजे यामध्ये आपण आहाराच्या माध्यमातून काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. ज्यामध्ये प्रामुख्यानं आपण अ, उन्हाळ्यामध्ये अ, रसयुक्त पदार्थांचं, रसयुक्त फळांचं सेवन केलं पाहिजे. ज्यामध्ये प्रामुख्याने टरबूज, अ, मोसंबी, संत्री, नारळाचं पाणी अशा प्रकारे आपण फळांचं सेवन केलं पाहिजे आणि आपण दिवसभरामध्ये किमान आठ ते दहा ग्लास पाणी पिलं पाहिजे आणि कमीत कमी आठ ते दहा ग्लास पाणी पिलं पाहिजे.
कमीत कमी आठ ते दहा ग्लास.
आणि सर्वात महत्त्वाची काळजी अशी, ज्यावेळेस आपण घरातून बाहेर पडतो त्यावेळेस आपण किमान एक ग्लास पाणी पिऊन तरी घराच्या बाहेर पडलं पाहिजे.
आता याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं म्हटलं जातं की आपण सपोज उन्हातून एकदम सपोज आपण बाहेर फिरायला गेलो आणि उन्हा म्हणजे उन्हामधून आपण घरी आलो तर अचानक पाणी प्यायला पाहिजे का?
हं, बरोबर.
हा खूप जणांना पडलेला प्रश्न आहे, काही जणांचं.
बरोबर आहे.
तर आपण आले सपोज उन्हातून आलोय आणि आपण लगेच पाणी प्यायला पाहिजे का की थोड्या वेळाने पाणी प्यायला पाहिजे?
बरोबर आहे. आपला प्रश्न अत्यंत छान आहे.
अ, आपण ज्यावेळेस अ, उन्हामध्ये बाहेर जातो आणि आपण उन्हामधून घरी येतो, अ, उन्हामधून घरी आल्याबरोबर लगेच आपण पंख्याखाली किंवा कूलरखाली बसू नये किंवा आपण लगेच थंड पाणी किंवा अ, थंड द्रव्याचा आपण या ठिकाणी अ, म्हणजे वापर करू नये किंवा पिऊ नये, कारण त्याने आपल्याला अ, ताप, सर्दी किंवा खोकला होऊ शकतो. त्यामुळे आपण अ, शक्यतो एक अ, पंधरा ते वीस मिनिटं घरामध्ये आराम करावा नॉर्मल टेम्परेचरमध्ये. नंतर आपण मग अ, थंड पेय वगैरे प्यायला हरकत नाही.
ओके. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे आमचे तरुण अ, कॉलेजला जाणारे भाऊ आणि बहीण असतील, तर काही जण कॉलेजच्या निमित्ताने जातात, काही अन्य कारणाने जातात, तर त्यांना तुम्ही काय सजेस्ट करू इच्छिता की त्यांना त्यांनी काय खास काळजी घेतली पाहिजे, जे कॉलेजच्या निमित्तानं म्हणा, शाळेच्या निमित्तानं म्हणा किंवा अन्य कोणत्या कारणाने ते बाहेर पडत असतात, तर तशा तरुण भावांना आणि बहिणींना तुमचं काय सजेशन असेल?
बरोबर आहे. अ, खरं म्हणजे या तरुणांना माझं एकच सांगणं आहे की आपण अ, घरा घराच्या बाहेर पडताना आपण एक काळजी घेतली पाहिजे की आपण बारा ते चार या वेळेमध्ये आपण अ, कुणीही बाहेर पडू नये. आपली ऑफिसची, शाळेची, कॉलेजची जी कोणती कामं असतील ती कामं आपण बाराच्या अगोदर आणि दुपारी चार नंतर अ, करून घेतली तर आपलं उष्माघातापासून नक्कीच संरक्षण होईल.
हो, पण आता कसं असतंय, हा summer व्हॅकेशनचा वेळ आहे, त्याच्यामध्ये जसं दहावी आणि बारावीला जा म्हणजे शिकत असणारी जी आपले भाऊ आणि बहीण असतात, तर त्यांना म्हणजे हा जो वेळ आहे या वेळेत जावंच लागतं. तर अशा वेळेस त्यांनी कोणती खास काळजी घेतली पाहिजे, कारण की या वेळेत तर त्यांना जाणं गरजेचं आहे, तर मग यांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे?
अ, बरोबर आहे. बरोबर आहे. अ, प्रामुख्यानं अशा विद्यार्थ्यांनी अ, डोक्याला, कानाला रुमाल बांधूनच अ, जायला पाहिजे. तुम्ही या ठिकाणी अ, कॅप देखील, टोपी देखील वापरू शकता किंवा ज्यावेळेस काय होतं अ, उन्हाळ्यामध्ये किंवा बहुतांश विद्यार्थी हे अ, गाडीवर, टू व्हीलरवर किंवा सायकलवर प्रवास करतात. तर अशा मुलांनी गाडीचा, टू व्हीलरचा, सायकलचा प्रवास टाळून ऑटो रिक्षाने गेलं तर अ, अत्यंत आपलं म्हणजे उष्माघातापासून संरक्षण होऊ शकतं.
बरोबर आहे. जर तुम्ही सायकलवरती, भावांनो आणि बहिणींनो, छोटेसा एक तुमचा भाऊ म्हणून या ठिकाणी विनंती करतोय, की जेव्हा आपण शाळेला म्हणजे शाळेचं summer व्हॅकेशन असेल, क्लास असेल, तर तिथे जात असताना रुमाल किंवा टोपीचा या ठिकाणी वापर करत जा, कारण आता ऊन पडतंय आणि त्याचा त्रास आपल्याला ब-, होणारच आहे. त्यामुळे आपण कॉलेजला किंवा शाळेमध्ये जात असाल किंवा क्लासला जात असाल तर कृपया कानाला टोपी लावा, रुमालाचा वापर करा. आपल्याला रुमाल वापरायला थोडीशी लाज वाटत असेल, परंतु उन्हापासून संरक्षण होणं मात्र सुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण तुम्हाला एक दिवस नाही तर दररोज क्लासला, शाळेला जावं लागणार आहे. त्यामुळे आपण आपलं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा, हीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. डॉक्टर साहेब, निश्चितच आमचे जेवढे पण डॉक्टर बांधव आणि आमच्या बहिणी आहेत, ज्यांनी डॉक्टर्स आहेत, त्यांच्या सर्वांसोबत आम्ही या ठिकाणी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांच्यापासलं असणारं ज्ञान आमच्या सर्व, अ, लोकांपर्यंत कसं पोहोचेल यासाठी आम्ही स-, प्रयत्न करणारच आहोत. आज आपला पहिला प्रयोग आहे. आज तुम्ही खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि आमच्या प्रेक्षकांना सुद्धा या ठिकाणी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळं ज्ञान भेटल म्हणजे भेटत आहे आणि अशाच प्रकारचं ज्ञान तुमच्या माध्यमातून आणि आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या माध्यमातून सर्वांना भेटो हीच सदिच्छा या व्हिडिओच्या माध्यमातून ठेवतो आणि थांबतो. पुन्हा एकदा आपलं खरंच खूप खूप धन्यवाद की आपण एका शब्दाला मान देऊन आपण या इंटरव्ह्यूसाठी तयार झालात, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.